नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीचे नेते आणि शरद पवारांमधल्या भेटीगाठीचं सत्र सुरूच आहे. भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटलांनी बुधवारी शरद पवारांची भेट घेतली आहे. तसंच बीड जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुखांनी देखील शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी महायुतीला धक्के द्यायला सुरुवात केली आहे. या दरम्यान पुन्हा एकदा शरद पवार महायुतीला धक्का देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटलांनी काल शरद पवारांची भेट घेतली. या दरम्यान या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान संजय काका पाटीलच नव्हे तर इतर राजकीय नेत्यांनी देखील शरद पवारांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटलांनी मोदीबागेत शरद पवारांची भेट घेतली. बीड जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुखांनी शरद पवारांची सिल्वर ओकवर भेट घेतली. परळीतून राजेसाहेब देशमुख विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. इंदापूरमधून आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी देण्यात यावी यासाठी इंदापूरमधील शिष्टमंडळ बारामतीत पवारांना भेटले. अजित पवारांच्या ताब्यात असलेला माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन केशव जगतापांनी देखील शरद पवारांची, माजी आमदार विलास लाडे यांनी देखील मोदीबागेत शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांच्या भेटीमागचा कोणताही राजकीय हेतू नाही. 2 दिवसांपूर्वी धैर्यशील मोहिते पाटलांनी देखील पंढरपूर आणि मंगळवेढ्यातील इच्छुक उमेदवारांची शरद पवारांसोबत भेट घालून दिली होती. यामध्ये तानाजी सावंतचे पुतणे अनिल सावंत देखील उपस्थित होते. पंढरपूर मंगळवेढ्यातील इच्छुक उमेदवारांची शरद पवारांसोबत भेट घालून दिली. मागील काही दिवसांपासून शरद पवार गटात इनकमिंग सुरू झाली आहे. शरद पवार गटात इनकमिंग सुरू. गुरुवारी अजित पवार गटाच्या भाग्यश्री आत्राम यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. समरजित घाटगे देखील भाजपाला सोडचिठ्ठी देत तुतारी फुंकली. सोनाई उद्योगाचे संचालक प्रवीण मानेंनी देखील धक्का देत तुतारी हातात घेतली होती. बाबाजानी दुर्राणींनी देखील दादांची साथ सोडत शरद पवार गटात प्रवेश केला होता. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर शरद पवार गटात मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू झाली आहे. दरम्यान मागील काही दिवसात महायुतीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे शरद पवार पुन्हा एकदा महायुतीला धक्का देणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.